अट्रावल शिवारात अज्ञाताकडून शेतकऱ्यांचे नुकसान करणे सुरूच. विहिरीतील पंपाचे नुकसान व चोरी. यावल तालुक्यातील अट्रावल शिवारात गेल्या दोन महिन्यापासून अज्ञात समाजकंटकाकडून शेतकऱ्यांचे नुकसान करणे सुरूच आहे. शुक्रवारी अट्रावल गावातील शेतकरी जगदीश बाउस्कर यांचे शेतातील गट क्रमांक एकशे दहा मधील विहिरीवरील बसविलेला मोटर पंपसेट, लोखंडी पोल हे साहित्य व पीव्हीसी डिलिव्हरी तोडफोड करून विहिरीवर बसविले लोखंडी पोल अज्ञात इसमाने विहिरीत टाकून नुकसान करण्यात आले आहे. तसेच केबल वायर चोरी करण्यात आली आहे. या अज्ञात माथेफिरूंनी पाईपलाईनची तोडफोड केली आहे. सदर अज्ञात इसमाविरुद्ध यावल पोलीस स्टेशनमध्ये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. यावल पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक व इतर पोलीस अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करण्यात आला आहे. संबंधित शेतकरी यांनी फैजपूरचे पोलीस उपविभागीय अधिकारी अन्नपूर्णा सिंग यांची सुद्धा भेट घेऊन घडलेल्या प्रकारची माहिती दिली आहे. त्यांनी लवकरच तपास करून आरोपीस पकडण्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे. तसेच रात्री पेट्रोलिंग करण्याबाबत आदेश पोलिसांना दिले आहेत. अट्रावल गावातील ही नुकसानीची सहावी घटना आहे. याआधी सुद्धा केळीची घड कापून शेतकऱ्यांचे नुकसान करण्यात आलेले होते. अट्रावल गावातील शेतकरी या नुकसानीमुळे खूप त्रस्त झाले आहेत व दहशतीखाली आहेत. तरी आरोपीचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, अट्रावल.
म्हणजे सर्व जाणीवपूर्वक केलेलं आहे. तो पंप चोरी करायचे बहाण्यानं आला असेल.
मी आता बांधेल होते गाव माझ्या डिलिव्हरी पंप टाकला बांधेल होते, परत बांधेल सोडीसन टाकेला त्यांनी.